नमस्कार, Thane daily news मध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते.
उल्हासनगर शहरातील आताची मोठी बातमी. उल्हासनगरमध्ये हिललाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 18 तारखेपासून 3.5 वर्षाची चिमुकली होती बेपत्ता. आज शेवटी चिमुकलीची भेटली लाश. हिललाईन पोलीस स्टेशन समोर महिलांची एकच माग, गुन्हेगारांना द्या फाशी. माहितीनुसार मुलीवर अत्याचार करून चिमुकलीला जाळून टाकले. ही घटना अजून अस्पष्ट, पोलीस करीत आहे तपास. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
माणूस खाली कर ना खाली करा की खाली करा. सावकाश सावकाश.
फाशी
चिमुकलीला न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या. चिमुकलीला न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. चिमुकलीला न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. चिमुकलीला न्याय द्या. गुन्हेगाराला फाशी. गुन्हेगाराला फाशी. गुन्हेगाराला फाशी. न्याय. गुन्हेगाराला फाशी. गुन्हेगाराला फाशी. न्याय द्या, न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. गुन्हेगाराला फाशी. गुन्हेगाराला फाशी. गुन्हेगाराला फाशी. फाशी. तुझीच पोरगी आहे. माझी पोरगी नाही. पोरगी द्या. तुझीच आहे. माझी पोरगी द्या. गुन्हेगाराला फाशी. गुन्हेगाराला फाशी. भेटलं पाहिजे. चौकामध्ये गोळी घातली पाहिजे.
द्या फाशी त्याला, धोंडा त्याला, धोंडा पडव्याला द्या त्याला फाशी.
शोधून चौकात गोळी घातली पाहिजे. त्याला शोधून मारलंच पाहिजे. फाशी.
अरे आज 3.5 वर्ष मुलीला एवढं जाळून टाकलं.
गुन्हेगार को फांसी दो.
गल्ली गल्ली घुमा, घराघरात घुसतात त्याला बघायला बळव्याला. पुरा पोलिसाला आवाज त्याच्या मागं.
आरोपीला फाशी!
आरोपीला फाशी! आरोपीला फाशी! आरोपीला न्याय! आरोपीला न्याय! आरोपीला न्याय! आरोपीला फाशी! आरोपीला फाशी! आरोपीला फाशी!
माझी पोरी आज मला तीन पोरी आहेत. माझी बारकी पोरगी आज 4 दिवसापासून दिसून नाही राहिली. कुठं गेली, काय गेली? पोलिसाच्या मागं मागं फिरू फिरू पागल झाली. कल्याण काय, इटरवाडी काय, काय कुठं कुठं फिरू राहिली मी, पण काय लापताच आहे माझी पोरगी. आता लोक भेटू काऊन नाही राहिली पोरगी? हा, पोलिसांना बोलते, पोलिसा बोलते तू काय काम करते, कुठं जाती, काय घेतलं, काय नाही घेतलं, बाप कुठं गेला, बापाचा नंबर का नाही चालू. आता मी कुठं सांगत बसू? जे मला माहिती मी ते सांगणार ना. माझी पोरगी आज नाही दिसत, मी कोणाला बोलू, कोणाला सांगू मी आज? माझी मदत करा, मला माझी पोरगी आज संध्याकाळ मला धुंडून द्या, नाही तर मग काय करणार मी, माझा विचार नाही आहे. मग मला धुंडून द्या संध्याकाळ, माझी पोरगी मला पाहिजे. हे सर पोलिसांना सांगू द्या की माझ्या पोरगी कुठं गेली असेल, काय गेली असेल, कोणा नेलं असेल, तिला धुंडून द्या. मला लागलं असतं चॅनलवर पाठवून द्या, काय करा, माझी पोरगी मला संध्याकाळ द्या. अगर ती बिचारी कोणाची पोरगी असेल ते पण तिच्या आईबापा देवाच्या दयाने भेटू तिला, तिच्या पण पदरीत जावं. पण माझी पोरगी कुठं पण असो, मला देवा यांनी पदरीत टाकून, मला काय नको, माझे हात जोडतो, मला माझी पोरगी धुंडून द्या. मला अजून काहीच नाही बोलायचं.
हाँ मैडम, जो घटना घटी कहाँ पे घटी है?
ये 4 दिन 18 तारीख को लड़की लापता हो गई थी और उसके बाद में हम लोग ने, मतलब इसकी मम्मी ने मिसिंग कंप्लेंट दाखिल किया है हिल लाइन पुलिस स्टेशन में। फिर 3 दिन से उसको ढूंढ रहे हैं, हम लोग भी ढूंढ रहे हैं, सब लेडीज हमारी जितनी भी महिला है इधर रहती है टेकड़ी पे, सब उसको ढूंढ रहे हैं, लेकिन उसका किधर भी पता नहीं चल रहा था। पीछे भी ढूंढ रहे, सब तरफ ढूंढे, लेकिन आज हम लोग 12 बजे जब हमारे घर पे पुलिस आई, उसकी मम्मी आई, मेरे को सीसीटीवी कैमरा देखना है, तो सीसीटीवी कैमरा देख रहे थे हम लोग। उसी टाइम हमको फोन आया कि ऊपर एक लाश मिली है करके टेकड़ी के पीछे। तो उसी लिए हम लोग आज इधर आए, जमा हुए। अभी तक मालूम पड़ा नहीं है वो डेड बॉडी किसकी है।
लड़की कितने साल की है?
3.5 साल की।
घटना कहाँ पे घटी है?
घटना इनके घर के थोड़ा सा ही मतलब नीचे साइड में, 50, हिल लाइन पुलिस स्टेशन के पीछे।
रविवारपासून 3 वर्षाची मुलगी होती अंकिता, हा अंकिता
मोदी।
अंकिता देवेंद्र मोदी। त्या 3-4 दिवसापासून मिसिंग होती। आज याची माहिती मिळालेली आहे। आता चालू आहे इन्व्हेस्टिगेशन सर्व आणि ही जी घटना घडलेली आहे ती फार दुःखदायक आहे आणि अशी घटना कुठेही होऊ नये। तर आमचं म्हणणं आहे, हे जे गोरगरिबांचा समाजामधून आहे।
बाईला खरं म्हणलं तर न्याय भेटायला पाहिजे।
हा, गोर गरिबी समाजामधून आहे आणि ही जी घटना घडली घडली आहे, तर जे इन्व्हेस्टिगेशन कोणी जे ऑफिसर असतील, पोलीसची आमची विनंती आहे की कुठलाही परिस्थिती ही जी घटना घडली आहे त्याचा सखोल चौकशी करून आणि खरोखर ज्यांनी असा कृत्य केलं असेल त्याला धुंडून काढण्याचं काम पोलीसचं आहे।
फास्टॅगमध्ये त्याचं हे व्हायला पाहिजे.
तर पोलीसनी सर्व जेवढे अधिकारी आहेत, ज्यांचा इन्व्हेस्टिगेशन करताय जे कोणी, त्यांनी सर्व शोधून आणि खरोखर जे आणि फास्ट यांचा शोध लावून गुन्हेगार कोण आहे ते समोर आला पाहिजे आणि जसा गुन्हेगार समोर आला तर ताबडतोब याला फाशी देण्याचं काम करावा।
फास्टॅगमध्ये त्याला फाशी द्यायला पाहिजे। फास्टॅग मध्ये एकदम।
फास्ट ट्रॅक मध्ये कोर्टाचं हे करून जे काही नियमाप्रमाणे होतोय याला न्याय देण्याचं काम या मोदी परिवाराला, ही जी अंकिता
त्याला फाशीची सजा झाली पाहिजे। सरकार झोपली।
देवेंदर आणि त्यांची जी आई आहे, या संपूर्ण परिवाराला न्याय भेटला पाहिजे।
बदलापूर घटना जशी झाली।
जर हा, आणि ही घटना आपल्या हिल लाईन पोलीस स्टेशनच्या पाठीमागे रेणुका रेणुका मंदिरच्या बाजूला उल्हासनगर 5 मध्ये ही घटना झाली। तर जेवढा अधिकारी आहेत त्यांनी आपल्या आपल्या स्तरावर जाच करून यांना न्याय देण्याचं काम करावा। जर न्याय देण्याचं काम केला तर ठीक आहे, नाही दिला तर आम्ही रस्तेवर, शिवसेना रस्तेवर येणार।